बातमी धाराशिव जिल्ह्यातून आहे, कारण उमरगा तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. उमरगा तालुक्यातील माडज, तर यावेळी गुगळगाव, वागदरी, कोरेगाव, कोरेगाववाडीसह परिसरातील गावात तुफान पाऊस झालाय. शेतात पाणीच पाणी झाल्यानं शेतकऱ्यांवर दुबार पेरणी करण्याची वेळ आली आहे. अमरावती जिल्ह्यात पावसानं जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात अनेक ठिकाणी शेतात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे शेताला तळ्याचं स्वरूप आलंय. अनेक ठिकाणी पेरणी झालेल्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी पुन्हा संकटात सापडलाय. काही ठिकाणी मुसळधार पावसामुळे पेरण्या खोळंबल्या. पुणे जिल्ह्याच्या शिरूरमध्ये आठवडाभरापासून पावसानं दडी मारली आहे. पेरण्या झाल्यानंतर शेतकरी आकाशाकडे डोळे लावून बसलाय. शिरूरमधल्या शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट ओढावलेलं आहे. तर या सगळ्याचा थेट शेतकऱ्याच्या बांधावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
राज्यात यंदा मान्सूनचं लवकर आगमन झाल्यानंतर बळीराजा शेतकऱ्यांनी आपल्या शेतात खरीप हंगामातील सोयाबीन पिकाची पेरणी केली. मात्र पेरणी केल्यानंतर पाऊसच गायब झालेला आहे. मी सध्या शिरूर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात आलेलो आहे. आपण या ठिकाणी जर परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांनी निसर्गाच्या भरोशावरती पेरणी केली, मात्र पेरणी केल्यानंतर पावसाने दांडी मारलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतात अक्षरशः सोयाबीन पिकाची फक्त दहा ते पंधरा टक्के उगवण झालेली आहे. चार ते पाच फुटांवरती एक एक सोयाबीन पिकाचा कोंब उगलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं अर्ध शेत हे खरं तर मोकळं पाहायला मिळत आहे. काय सांगाल, सध्या काय परिस्थिती आहे? तुम्ही सोयाबीनची पिकाची पेरणी केली होती, पण आता पावसाने उघडीप दिलेली आहे.
पहिल्यांदा एक दोन पाऊस थोड्याफार प्रमाणात झाले. त्यानंतर आम्ही ह्या धूळ वाफेवर पेरणी केली. पाऊस पडेल या आशेने पेरणी केली. त्यानंतर दहा बारा दिवस झाले, पाऊस काय मात्र आला नाही. त्यात उन्हाचा चटका भरपूर प्रमाणात पडला आणि ते दहा वीस टक्के उगलेलं आहे, ते पण जळण्याच्या मार्गावर आहे.
नक्कीच शेतकऱ्यांनी जे काही पेरणी केलं होतं दहा ते पंधरा टक्के जे काही उगवलेलं आहे ते सुद्धा पावसाअभावी सध्या जळण्याच्या मार्गावरती असून शेतकऱ्यांसमोर सध्या दुबार पेरणीचं संकट कोसळलं आहे. त्यामुळे आता सध्या बळीराजा शेतकऱ्याच्या नजरा या आभाळाकडे लागल्या असून पाऊस कधी पडतो हे पाहणं सुद्धा आता महत्वाचं असणार आहे. हेमंत चापुडे, झी मीडिया, शिरूर, पुणे.
तर आता पीक पाणीच्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. यवतमाळच्या यवतमाळच्या आसेगाव देवी इथं ढगफुटी सदृश पाऊस कोसळलाय. त्यामुळे नाल्यांना पूर येऊन पाणी गावात शिरलंय. परिणामी काही काळ गावाचा संपर्क देखील तुटला होता. या धुवाधार पावसानं नुकतीच लागवड केलेली शेतजमीन खरडून गेली. जवळपास शंभर हेक्टरवरील लागवड क्षेत्राचं नुकसान झाले. शिवाय शेतशिवारातील निर्माणाधीन पांदण रस्ता देखील पाण्याच्या प्रवाहामुळे अनेक ठिकाणी खचलाय.
वर्ध्यात भाजीपाल्याचे दर चांगलेच वधारलेत. वर्ध्यात लातूरमधून टोमॅटो तर नागपुरातून फ्लॉवर आणि कोबीची आयात होतीये. मात्र आवक घटल्यानं टोमॅटो शंभरी पार गेले तर इतरही भाजीपाला चांगलाच महागलाय. दूध दरवाढ न झाल्यास रामपूर नेवासा मार्गावर पंचवीस जून रोजी रास्ता रोको करण्याचा इशारा दिलाय. प्रति लिटर दुधाला चाळीस रुपये दर देण्याची मागणी दूध उत्पादक शेतकऱ्यांनी केली. ही मागणी मान्य न झाल्यास रास्ता रोकोचा इशारा देण्यात आलाय. रायगड जिल्ह्याच्या उत्तर भागातील शेतकरी चिंतेत आहेत. उन्हाळ्यात इथं धूळ पेरणी केली जाते, परंतु पावसाअभावी रोपांची उगवण न झाल्यानं पुन्हा पेरणी करण्याची वेळ आली. अलिबागच्या खारेपाट भागातील शेतकरी रोहू पद्धतीनं भाताची पेरणी करताना दिसत आहेत. परभणी जिल्ह्यात पावसानं उघडीप दिल्यानं पीक सुकू लागल्यात. सोबतच अनेक भागात पेरण्याही खोळंबल्यात. जिल्ह्यात केवळ पस्तीस टक्केच पेरण्या झाल्याची माहिती आहे. दरम्यान पंच्याहत्तर शंभर मिलीमीटर पाऊस झाल्याशिवाय पेरण्या करू नये असा सल्ला कृषी तज्ज्ञांनी दिलाय. हिंगोली जिल्ह्यात काल झालेल्या पावसानं पुन्हा पेरण्यांनी गती आली आहे. पेरण्यांना गण जिल्ह्यात बस बत्तीस टक्के पेरण्या आटोपल्या असून सर्वाधिक सोयाबीनचा पेरा झाला. आतापर्यंत वसमत तालुक्यात सर्वाधिक कमी पाऊस झाल्यानं पेरण्या रखडल्या. बीड जिल्ह्यात यंदा तीन लाख हेक्टरवर सोयाबीनचा पेरा झाला असून यावर आता गोगलगाईचं संकट आल्याचं पाहायला मिळतंय. सोयाबीनचे अंकुर परतात गोगलगायचा हल्ला होतोय. वाशिममध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली आहे. काकडदाती खरोळा परिसरासह काही भागात मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे नुकतंच पेरलेलं बियाणं पावसात वाहून गेले आणि आता शेतकऱ्यांवर दुबार पेरणीचं संकट आलंय. तर या सर्व नुकसानीची मागणी शेतकऱ्यांनी केली. विजेच्या कडकडाटासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड शहर आणि परिसरात पावसानं हजेरी लावली आहे. बन किन्होळा इथं आता पावसानं गेल्या सात ते आठ दिवसांपासून उघडीप दिली होती. काल झालेल्या पावसानं शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे. भुसावळ तालुक्यात मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि या पावसामुळे शेतकऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण. तर वेल्हाळा गावातील नदी नाले तुडुंब भरून वाहू लागले. नदीला पाणी आल्यानं गावांचा प्रश्न पाणी प्रश्न मिटला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दमदार पाऊस सुरू झालाय. मालवण, कुडाळ, सावंतवाडीत पाऊस कोसळतोय तर समुद्रही खवळलेला पाहायला मिळतोय. हवामान विभागाकडून आज सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. त्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला.
Zee चोवीस तास.